नमस्कार मंडळी, मनीषाच किचन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून पहिला मी शेगडीची पूजा करून घेते. शेगडी रात्री स्वच्छ करून झोपलेली असते मी, पण सकाळी ओल्या कपड्यांनी पुसून हळदी कुंकू लावून पहिला शेगडीची पूजा करून घेते. शेगडीजवळ दिवा ठेवलेला आहे. अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा आता इथे पूजा करणार आहे. शेगडीला एक फूल वाहिलेलं आहे आणि दिव्याला सुद्धा एक फूल वाहिलेलं आहे. असं म्हटलं जातं की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग ज्या चुल्यावरती आपण पूर्ण ब्रह्म स्वयंपाक बनवतो मग त्याची पूजा केलीच पाहिजे. आणि महिलांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून पहिली आपल्या शेगडीची पूजा करून मगच चहा पाणी जे काय आहे ते बनवलं पाहिजे. तर इकडे मी एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती स्वच्छ धुवून पुसून तांदळाच्या वाटीमध्ये मी ठेवलेली आहे. तांदळाच्या वाटीमध्येच अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची असते आणि हळदी कुंकू लावलेलं आहे. आता मी त्याला फूल वाहणार आहे. तर माझ्याकडे काही झेंडूची फुलं आणि ही पांढरी फुलं आहेत, तर मी ही फुलं वाहिलेली आहेत. सकाळी असं शेगडीची पूजा केल्यानंतर, अन्नपूर्णेची पूजा केल्यानंतर घरातलं वातावरण कसं असं प्रसन्न होतं. धूप अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे. आज मला सगळ्या देवांना अभिषेकसुद्धा करायचा आहे, कारण मी होते पंधरा दिवस गावाला. गावाला असल्यामुळं कोणीही अभिषेक केलेला नाही, म्हणजे माझे मिस्टर किंवा माझा मुलगा, तर ह्यांनी रोजची जी रेग्युलर पूजा आहे तेवढीच केलेली आहे. तर मग मी इकडे असेल तर नेहमी मी आज ठरलेले वार आहेत त्या पद्धतीने मी अभिषेक करत असते. तर अभिषेकसाठी प्रत्येक देवांना बघा वेगळ्या वेगळ्या वाटीमध्ये साखर, दही, मध, आता दूध घालणार याच्यामध्ये. दूध हे आपलं अकडी असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या पिशवीतून येत असेल तर पिशवीतून डायरेक्ट आपल्याला तापवायचं नाही आहे. आणि मध, दही, दूध, साखर आणि तूप. केळ असेल तरी चालेल, नसलं तरी काही हरकत नाही आहे. तर मी इकडे अकडी दूध घेतलेलं आहे आणि गाईचं तूप आहे, तर ते गाईचं तूप एक एक ड्रॉप्स मी सोडणार आहे. कारण कसं होतं, तुपाने देवसुद्धा चिकट होतात आणि चिकट झाल्यामुळे आपल्याला काय करतं, गरम पाण्याने सुद्धा मग धुवावे लागतात. तर गरम पाणी मग घ्यावंच लागतं, कारण चिकटपणा असतो तुपाचा, म्हणून तर त्यासाठी मी थोडं थोडंच तूप घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण करून जे माझ्या देवाच्या मूर्त्या ज्या आहेत ते हळदी कुंकू वगैरे लावलेलं ते पहिलं स्वच्छ करून इकडे घेतलेले आहेत मी. दोन ताटांमध्ये मोठ्या मोठ्या सगळ्या मूर्त्या माझ्या मी काढून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक देवाला एक वाटी अशा पद्धतीनं मी अभिषेक केलेला आहे. तर पहिला इकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, तर त्यांना मी अभिषेक करते. तुम्ही देवासमोर जो काही जप म्हणता, मंत्र म्हणता तो तुम्ही म्हणू शकता.
तर मी इकडे ही ही जी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे ती पंढरपूरवरून आणलेली आहे आणि खरंच विठ्ठल रुक्माईकडे बघितल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटते आणि मी नेहमी पूजा करते, मला तर खूप प्रसन्न वाटतं. म्हणजे अशा पद्धतीनं विठ्ठल रुक्माईला अभिषेक झालेला आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर दुसऱ्या वाटीमध्ये मी गणपती बाप्पांना अभिषेक करते. गणपती बाप्पांसाठी जो काही तुम्ही अभिषेक करताना जप म्हणत असाल, मंत्र म्हणत असाल तुम्ही म्हणू शकता. मी माझ्या पद्धतीने म्हणत आहे आणि ओम ग गणपते नम असं मी म्हणते गणपती बाप्पांना. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना सुद्धा आता अभिषेक मी करत आहे. तर दुसऱ्या ताटामध्ये मी साईबाबा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि तिरुपती बालाजी शिवाय महादेवाची पिंड, अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा घेतलेली आहे. तर पहिला साईबाबांना मी अभिषेक करून घेते. प्रत्येक देवांना मी वेगळ्या वेगळ्या वाटीमध्ये घेतलेलं आहे. तर आता इकडे मी तिरुपती बालाजी जे आहेत त्यांना अभिषेक करून घेते. हे तिरुपती बालाजी जे आहेत ते मेन तिरुपती बालाजीवरून आंध्र प्रदेशवरूनच आणलेले आहेत आणि साईबाबांची जी मूर्ती आहे तीसुद्धा प्रति शिर्डीवरून आणलेली आहे आणि साय अक्कलकोट स्वामींची जी मूर्ती आहे तीसुद्धा अक्कलकोटवरून आणलेली आहे. तर अशा पद्धतीने मी आता शंभू महादेवांची पिंड जी आहे, महादेवाची पिंड, त्याला मी अभिषेक करून घेते आणि अन्नपूर्णेच्या मूर्तीलासुद्धा अभिषेक करायचा आहे. आणि इकडे मी श्री महालक्ष्मी यंत्र आहे माझ्याकडे, तर महालक्ष्मी यंत्र त्यालासुद्धा मी अभिषेक करून घेते. पहिला मी सगळ्या देवांना दुधाचा म्हणजे पंचामृताचा अभिषेक करून घेते आणि नंतर मग गरम पाण्याने थंड पाण्याने धुवून घेते. मी सांगितलं गरम पाण्याने याकरता धुवायला लागणार कारण तुपामुळे देव चिकट होतात, तर चिकटपणा जाण्यासाठी आपल्याला गरम पाण्याने धुवायचं आहे. गरम म्हणजे जास्त गरम उकळतं नाही घ्यायचं, हलकं कोमट पाणी घ्यायचं, लगेचच ते तुपाचं जे चिकटपणा आहे तो निघून जातो. आणि मग रेग्युलर आपलं जे साधं थंड पाणी आहे त्याने आपण अभिषेक करून स्वच्छ धुवून मूर्ती आपल्याला घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या देवांना बघा माझा पहिला पंचामृताने अभिषेक करून झालेला आहे. आता मी ह्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या गरम पाण्याने आणि थंड पाण्याने धुवून प्लेटमध्ये घेणार आहे. इकडे स्वामी समर्थ आहेत, स्वामी समर्थांना सुद्धा अभिषेक करून घेते. अक्कलकोटवरून ही मूर्ती आणलेली आहे, तर अभिषेक करून घेते. अभिषेक करताना आपल्याला पहिलं काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे. तर इकडे तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, एका पाटावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि जो तुपाचा दिवा लावलेला आहे त्यालासुद्धा मी फूल वाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा सगळ्या देवांना आपला अभिषेक करून झालेला आहे. आता आपल्याला गरम पाण्याने आणि थंड पाण्याने ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. अभिषेक केल्यानंतर मन कसं प्रसन्न होतं. मी नेहमी ह्या सगळ्या देवांना असे अभिषेक करत असते.
तर अभिषेक करून झालेलं हे पाणी जे अभिषेकचं आहे ते तुम्ही तुळशीच्या कुंडामध्ये सोडू शकता किंवा तुमच्याकडे झाडं जे आहेत त्या झाडांनासुद्धा तुम्ही घालू शकता. तीर्थ म्हणून घरात सगळ्यांनी एक एक चमचा घेता घ्यायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने सगळ्या मूर्त्यांना आपला अभिषेक करून झालेला आहे आणि आता आपल्याला गरम पाण्याने थंड पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर मी पहिला स्वच्छ करून घेते. तर इकडे बघा सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या मी स्वच्छ करून गरम पाणी थंड पाण्याने स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि आता हळदी कुंकू लावते. तर ताटामध्येच मूर्त्या अजून आहेत तर ताटामध्येच हळदी कुंकू लावून घेते पहिला आणि मग त्यांना त्यांच्या आसनावरती ठेवते. सगळ्या मूर्त्यांना पहिला हळदी कुंकू अष्टगंध असं सगळं लावून घेते. सकाळी उठल्यानंतर पहिली पूजा केली ना दिवस कसा खूप चांगला जातो, मन प्रसन्न होतं आणि काम करायलासुद्धा ताकद येते. त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पहिला ही कामं आवरली की बरं असतं. तर ह्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या आता मी पाटावरती ठेवते. तर अशी अभिषेक वगैरे काय असेल तर मग मी मंदिरामध्ये पूजा नाही करत. मंदिरातली जी पूजा म्हणजे छोट्या जो कलश वगैरे आहे ते वेगळं आहे आणि ह्या मूर्त्या एका दुसऱ्या लादीवरती मी मंदिराच्या तिथे जवळच लादीवरती ठेवते. पण असा अभिषेक वगैरे केला तर ह्याची पूजा मी टेबलावरती करते. तर लाल वस्त्र पाटावरती अंथरून आता हळदी कुंकू लावून सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या मी पाटावरती लाल वस्त्रावरती ठेवलेल्या आहेत. आता जी काय तुमच्याकडे फुलं असतील किंवा हार असतील तर ते तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे फुलं आहेत तर फुलं आता मी सगळ्या देवांना प्रत्येकी एक एक फूल जसं आहे तसं वाहणार आहे. अन्नपूर्णेची जी मूर्ती आहे ती तांदळामध्ये ठेवलेली आहे, त्याला तांदळामध्येच ठेवायचं असतं. आणि तुम्ही किचनमध्ये ठेवली ना रोज तरी चालेल, पण आता मी अभिषेक केलेला आहे म्हणून मी इकडे पाटावरती ठेवलेली आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, फुलं जी काय आपल्याकडे रेग्युलर फुलं असतात तर ती फुलं व्हायची आहेत. तुमच्याकडे जर हार वगैरे असतील तर तुम्ही हारसुद्धा देवांना घालू शकता. तर मी फुलंच आणलेली आहेत, तर प्रत्येकी मी देवांना सगळ्या फुलंच वाहणार आहे. कसं होतं, मूर्त्या माझ्या जास्त मोठ्या पण नाहीत आणि जास्त छोट्या पण नाहीत, तर त्या साईजचे हार कधी कधी भेटत नाहीत. म्हणून मग मी काय करते, मोठी मोठी फुलंच आणते आणि फुलंच घालते. आणि फुलंसुद्धा घालताना पूर पूर्ण काळजीपूर्वक म्हणजे त्यांच्या देवाच्या मुकुट्यावरती नीट बसायला लागतं, तर फूलसुद्धा असं थोडं उघडून घालायला लागतं तरच ते देवाच्यावरती बसतं बरोबर, कारण देवाचेसुद्धा मुकुटे असतात आणि मग बरोबर फूल बसत नाही. तर अशा पद्धतीने हळूहळू सगळ्या देवांना पूजा करून मी फुलं आता वाहते. आणि देवासाठी मी दहीभात कुकर लावलेला आहे. तर स्वयंपाक तर काही झालेला नाही आहे, पण देवाला नैवेद्य दाखवायचा म्हणून पहिला कुकर लावून घेतलेला आहे मी पूजा करता करताच. तर शेगडीची पूजा झाल्यानंतर पहिला मी भाताला कुकरच लावलेला आहे. तर पहिला मी काय करते, एका प्लेटमध्ये भात, भातावरती दही आणि साखर असा मी नैवेद्याला घेणार आहे. तर सगळ्या देवांना बघा आपल्या फुलं घालून झालेली आहेत. आपण धूप वगैरे लावायचं आहे आणि इकडे दही भात, साखर हे सगळं मी घेतलेलं आहे नैवेद्यासाठी. हा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवून तुम्ही स्वतःसुद्धा खाऊ शकता, कारण कसं होतं देवाच्या पुढे ठेवल्यानंतर तो वाळला जातो. आणि आता इकडे पाच फळंसुद्धा, म्हणजे फळं माझ्याकडे असतातच नेहमी, तर फळांचासुद्धा मी इकडे नैवेद्य दाखवत आहे. तर तुम्ही तुमच्या घरी कशा प्रकारे पूजा करता नक्की सांगा. तर इकडे पांडुरंगाच्या डोक्यावरचं जे फूल आहे ते खाली पडलेलं आहे, देवाने काही संकेत दिलेला आहे. तर संकेत जो देवाचा असतो तो चांगलाच असतो. देव प्रत्येकाचं भलं करण्यासाठीच बसलेला आहे, कोणाचाही परमेश्वर वाईट करत नाही. तर इकडे नैवेद्य वगैरे झालेले आहे, पाण्याची वाटी देवाला ठेवलेली आहे, धूप अगरबत्ती लावलेली आहे, फळं आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे ही आजची पूजा, अभिषेक जो आहे तो माझा झालेला आहे. आणि चला तर मग तुम्हीसुद्धा कशी पूजा करता नक्की सांगा आणि माझी जी पूजा आहे तुम्हाला आवडली का नक्की सांगा. चला तर मग तुम्हाला हा दिवस आजचा आहे तो सुखा समृद्धीचा, आनंदाचा, मंगलमय जाऊ, सुख सुख समृद्धी घेऊन येऊ.